आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणखीन एका शाळेचं सत्य. योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांची मंजूर संख्या 100 आहे, कागदावरती 68 आहे आणि प्रत्यक्षात शाळेमध्ये 25च विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना वसतिगृहाच्या खोलीमध्ये अक्षरशः कोंबण्यात आले.
धनगर समाजाच्या मुलांना इंग्रजी शाळेत शिकता यावं यासाठीच्या जे अनुदान दिलं जातं त्यात आणखीन एका शाळेमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. शाळेचं जे नाव आहे Yogeshwar English School and Junior College, Mahal Pimpri, Warud Kazi, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला इथे विद्यार्थी मिळालेत, म्हणजे इथे हे तुम्ही पाहिलं तर इथं तुम्हाला विद्यार्थी पाहायला मिळत आहेत. मात्र यातला जो नियम सांगतो तो नियम असा आहे की एका विद्यार्थ्याला 24 चौरस फूट एवढी जागा देण्यात यावी. मात्र इथं जर आपण पाहिलं तर या एका एका कॉटवर म्हणजे हा वरचा भाग आणि हा खालचा भाग, या खालच्या भागामध्ये दोघं जण या ठिकाणी झोपतात. बरोबर बोललोय ना मी?
हो.
हा, दोघं जण झोपतात.
हो.
तुम्ही तर तिघं दिसताय,
आणि एक जण खाली झोपतो.
एक जण खाली झोपतं.
हो.
बर, आणि मुलं मुली
मुलं तिकडून असते, मुली इकडून असते.
एकाच रूम मध्ये असतात तुम्ही?
हा.
आणि तू मुलांसोबतच राहते?
नाही, मी माझी बेडवर झोपते, ती खाली झोपते यांच्यासोबत.
बर, पण मुलं तुमच्या रूम मध्ये असतात?
हो.
किती जण आहेत तुम्ही या रूम मध्ये?
ह्या रूममध्ये 17.
17 जण एकाच रूम मध्ये राहताय?
नाही, आता वेगळं वेगळं करणारे सोय होणार आहे वरती.
बर, पण आता तर एकाच राहताय.
हो.
बर, आम्ही ज्यावेळेस या शाळेमध्ये पोहोचलो त्यावेळेस आम्ही इथल्या विद्यार्थ्यांची संख्या मोजली, त्यावेळेस ती विद्यार्थी संख्या होती 25, म्हणजे 17 विद्यार्थी या रूममध्ये आणि उरलेले विद्यार्थी बाजूच्या रूममध्ये शिक्षण घेतात. ही वस्तुस्थिती आहे या शाळेच्या हॉस्टेलची. ही आहे या इथे विद्यार्थ्यांसाठीची कॅन्टीन, म्हणजे जिथे यांचे जेवण बनवलं जातं. तिथं जर आपण पाहिलं तर काय स्थिती आहे हे तुम्ही पाहू शकता. इथे तुम्हाला बांधकामाचं साहित्य म्हणजे सिमेंट ठेवलेलं पाहायला मिळतं आहे आणि पुढे एका कोपऱ्यामध्ये काही भांडी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याचं ऑडिट केलं गेलं, म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांनी हे सगळं पाहिलंय, त्याचे फोटो प्रस्तावाला जोडलेले आहेत. मात्र प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी की किचनमध्ये जेवणाच्या वस्तू असायला हव्यात, मात्र तिथं पाहायला मिळतंय बांधकामाचं साहित्य, सिमेंट, लोखंडी तारा. महाल पिंपरीमध्ये जे धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठीचं वसतिगृह चालवलं जातं त्यातले संस्थाचालक योगेश आंभोरे आपल्यासोबत आहेत. कॉम्प्युटर लॅबमध्ये आहोत, त्यांना मी सगळे कॉम्प्युटर सुरू करायला सांगितले. त्यावेळेस इथं आत्ता तरी ह्या 20 पैकी 10 पैकी केवळ एक कॉम्प्युटर थोडं सुरू झालेलं पाहायला मिळतंय, मात्र ते पण काय वर्किंग करताय अशी स्थिती दिसत नाही, कारण की यावरती आपण पाहिलं तर धूळ मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. संस्थाचालक आणि आणखी एका शाळेची जिथे धनगर समाजाचे विद्यार्थी वसतिगृहात राहतात तिथली स्थिती तुमच्या समोर आहे.